shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कल्याण रोडवरील मुख्य डीपी रस्त्याची कामे मागील सहा ते सात महिन्यापासून प्रलंबित होती. अनेक ठिकाणी खोदून ठेवलेल्या त्यांचा त्रास सामान्य नागरिकांना होत होता. अनेक वेळेस पाठपुरावा करून सुद्धा काम अर्धवट अवस्थेत होते. या भागातील नगरसेवक यांनी सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा केला होता आणि मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी या भागाची पाहणी करून संबंधित ठेकेदारास काम तातडीने मार्गी लावण्याचे आदेश दिले. तसेच नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं सांगितलं. कल्याण रोडवरील प्रलंबित कामाची पाहणी करताना मनपा आयुक्त यशवंत डांगे समवेत माजी नगरसेवक श्याम नळकांडे, सचिन शिंदे, दत्ता गाडळकर, प्राध्यापक खासेराव शितोळे, प्राध्यापक भगवानराव काटे, दिनकर आघाव सोनवणे आदीसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. अमरधाम समोरून कल्याण विशाखापट्टणम हा राष्ट्रीय महामार्ग जात असून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाजी विक्रेते रस्त्यावरच ठाण मांडून बसत असून भाजी खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर येतात. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक ठप्प होऊन चक्काजाम होत असतो. तासन तास लोकांना वाहतूक कोंडीचा समस्यांना सामोरे जावं लागते. महापालिकेने भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणामध्ये ओटे बांधून व्यवस्था करून दिली असताना देखील भाजीवाले रस्त्यावरच भाजी विक्रीसाठी बसत आहेत. सर्व भाजी विक्रेत्यांनी आता आतमध्ये बसावे, अन्यथा आम्हीही रस्त्यावर भाजी विकण्यासाठी बसू असा इशारा भाजी विक्रेत्यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना दिलाय. शहरातील गाडगीळ पटांगणमधील भाजी विक्रेत्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या समवेत आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना गाडगीळ पटांगणमध्ये बसावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली. यावेळी संतोष कानडे, अजय विधाते, अजय निमसे यांच्यासह भाजी विक्रेते उपस्थित होते. यावेळी आयुक्त डांगे यांनी लाईट व स्वच्छता तसेच बसण्याची व्यवस्था करण्याचे व रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना भाजी बाजारात बसण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश दिले. शहरासह जिल्ह्यामध्ये चांगले मल्ल घडावे यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभे करणार आहे. कुस्ती खेळाच्या माध्यमातून विचारातून प्रेरणा मिळत असते, त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नसतात. प्रेक्षकही चांगले विचार घेत असतात. मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते.
सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला असून त्यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केलंय. राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचं काम कुस्तीगीर संघाने केलं आणि चांगल्या कुस्त्या संपन्न झाल्या. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करता येत असते. भविष्यकाळामध्ये नगर शहरामध्ये हिंद केसरी स्पर्धेचे आयोजन केले जाईल. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले आहे. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हावी अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असणाऱ्या आक्रमक नेते किरण काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. त्यानंतर काळे महायुतीतील घटक पक्षात प्रवेश करणार की महाविकास आघाडीत राहणार याबद्दल चर्चा सुरू असताना शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समवेत काळेंची मातोश्रीवर सुमारे पावणे तास प्रदीर्घ चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही. यावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. शहरातील वाकोडी रोडवरील अवसरकर मळा येथे विजेचा धक्का बसून एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. सृष्टी गणेश दुर्गिष्ट असे मृत झालेल्या मुलीचं नाव आहे. दुर्गिष्ट यांच्या घरासमोर विजेचा खांब लावलेला आहे. मयत मुलगी दुसऱ्या मजल्यावर गेली असता तिचा हात विद्युत वाहिनीला लागला. तिला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी महावितरणाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.